भगवंताच्या नामातच खरे सुख आहे. एकदा एक साधू तीर्थाटन करत एका गावामध्ये आले. गावाबाहेर एक मारुतीचे देऊळ होते. तेथे ते राहू लागले. एक दोन दिवस झाल्यावर हळूहळू गावातील मंडळी साधू महाराजांकडे येऊ लागली. प्रतिदिन येण्याजाण्यामुळे गावातील लोकांची त्यांच्याशी बरीच जवळीक निर्माण झाली. लोक त्यांना अध्यात्मविषयक शंका विचारू लागले. प्रपंचातील अडचणी सांगू लागले. तेही त्या सर्वांना योग्य उत्तरे देऊन त्यांचे समाधान करू लागले. काही वेळा ते एखाद्या विषयावर प्रवचनही करत. एके दिवशी गावातील मंडळी जमली असता साधू त्यांना म्हणाले, बाबांनो, प्रपंचामध्ये कधीच कोणाला पूर्ण सुख मिळाले नाही. म्हणून आहे त्या परिस्थितीत समाधान टिकवण्याचा प्रयत्न करावा आणि भगवंताचे नाम घ्यावे. भगवंताची निरपेक्ष सेवा करावी. त्यातच खरा आनंद आहे. याचे हे बोलणे ऐकून 60 वर्षाचे एक गृहस्थ एकदम चिडून साधू महाराजांना म्हणाले, प्रपंचामध्ये समाधानी राहावे असे सांगायला काय जाते, पण ते शक्य आहे का? माझाच बघा. माझा एक मुलगा 12 वर्षाचा आहे. त्याची अजून मुंज व्हायची आहे. दुसरा मुलगा 18 वर्षाचा आहे. त्याचे शिक्षण अर्धवट झालेले आहे. सर्वात मोठी मुलगी आहे. तिला 20 वर्ष पूर्ण झाले तरी तिचे लग्न जमत नाही. मुलाच्या काळजीने बायको खंगत चाललेली आहे. तिला औषधपाणी करावे लागते. या सर्वांसाठी माझी मिळकत अपुरी पडते. अशा परिस्थितीत काळजी करू नको तर काय करू? साधू महाराजांनी त्या गृहस्थाचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. नंतर ते हसून त्यांना म्हणाले, काळजी करून प्रपंचातील प्रश्न सुटतात का? आजपर्यंत आपण काळजी करत आलात, तरी कोणतीही गोष्ट केवळ काळजीने सुटली नाही. हे कळूनसुद्धा आपल्याला असे वाटत नाही की आतापर्यंत केली तेवढी काळजी पुरे. काळजी करण्यापेक्षा मनाचे समाधान जर टिकवले आणि चित्त भगवंताच्या नामावर केंद्रित केले तर मार्ग सोडवण्याची शक्यता जास्त असते. भगवंत सर्वशक्तिमान असल्यामुळे त्याला सर्व गोष्टी शक्य आहेत. यासाठी जास्तीत जास्त वेळ भगवंताचे स्मरण करण्यात घालवावा. हे सर्व ऐकल्यावर त्या गृहस्थाला आपली चूक समजली. तात्पर्य, मनाचे समाधान जर टिकवायचे असेल तर नामावर मन केंद्रित केले पाहिजे. काळजी केल्याने कुठलेही प्रश्न सुटत नाहीत. यासाठी जास्तीत जास्त वेळ नामस्मरणात घालवावा.